तो आत्ता घेतले आईस्क्रीम खायला. चल इकडे, अलीकडे इथे या. धर. फोटो काढूया. चला तिथं तिथं बस. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजलेत दीड, रुद्राशला आता शाळेतनं घेऊन आले आणि आत्ता चाललो आम्ही बाहेर. तर चला काय घ्यायचं आहे बघूयात, कारण की आज ह्यांची सुट्टी आणि मस्त सुट्टी असली की सायकलवर फिरायला रुद्राशला खूप आवडतं. कोणती घेणार?
नको, ही पाहिजे.
तुला कुठलं पाहिजे? हे पाहिजे का कुठलं पाहिजे?
अं, कोणती चांगली आहे?
ही.
घे.
दोन एक घे.
चला.
पैसे दे. इकडे ये, बिल करायचं.
हम्म, जा बिल करून ये दादा सोबत जाऊन. चला
मम्मी.
तिथं तिथं बस. तो आत्ता घेतले आईस्क्रीम खायला. चल इकडे, अलीकडे इथे या. धर. फोटो काढूया. छान आहे.
हा.
कुणाची छान आहे बघू आधी.
मला पण बघितलं.
सेमच आहे की रे? तुझी बघू मला. हम्म,
मला चांगली आहे.
माझी छान आहे.
तुझी तर छान लागते, माझी पण छान लागते.
हम्म, नीट बसून खा. खाली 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 सांडायला लागली. काय आहे हे? खाता नाही येत? हम्म, अलीकडे ये. का झोप आली आहे? अलीकडे ये, अलीकडे ये. बस की एका जागेवर शांतवणी.
सगळं संपलंयच म्हणते.
तिथं पण
बस मम्मी मध्ये बस.
असू दे, चल तिकडे घाण आहे तिथं बस, पटकन संपवायचं. त्यातला रुमाल काढा हो बॅगमधला.
आणतो बाकी नळा बाबा.
बरं राहू दे, चल ये इकडं.
आता नळा आहे ना.
सो आज बनवणार होते टिफिनला ककडीची भाजी. म्हणजे रुद्रांच्या शाळेमध्ये सँडविच होतं, तर मग अर्धा किलो काकड्या आणल्या आणि असं कसं होतं नाही खाण्यात येत, त्याच्यामुळे म्हटलं चला भाजी बनवूयात. आणि आम्ही काकडीची भाजी बनवतो पण आणि आम्हाला जास्त आवडती पण, म्हणजे अशी काकडी खाल्लेली चांगली आहे पण भाजी पण आवडती. तर मग काय केलं, काकडी आहे ती अगोदर धुवून घेतली आणि त्याची साल आहे पूर्ण साल काढायची, म्हणजे काय होतं लवकर शिजती, जास्त वेळ नाही लागत आहे. आणि काकडी तशी कवळीच होती, जास्त निब्बर नव्हती. सगळे ह्याची साल आहे ती काढून घेतली. आणि मेन म्हणजे माझ्या अळूवड्या पण दुसरीकडे चालू होत्या गॅसवरती, म्हणजे ते पण बनवत होते आणि हे पण बनवत होते. आणि दोन्ही बनवायचं म्हटलं तर मग खूप जास्त घाई होती. तर त्याचा पण व्हिडिओ मी अजून एडिट नाही केला अळूवड्याचा, तो पण लवकरच एडिट करीन, म्हणजे आपल्या चॅनलवरती अपलोड करायला. तर म्हटलं चला आज काकडीची भाजी कशी बनवायची तर ही तुम्हाला सांगते. म्हणजे प्रत्येक माहीत नाही कोण कोण बनवतं कोण कोण नाही, कारण की मी अगोदर कधीच नव्हते बनवते, म्हणजे माहीत पण नव्हतं की अशी काकडीची भाजी वगैरे बनवत आहेत. कारण की मला दुधी भोपळा परत म्हणजे मला अशा भोपळ्याच्या वगैरे तशा भाज्या जास्त आवडत आहेत, शेवगा अशा म्हणजे जास्त. तर म्हटलं चला एक वेळेस असंच बनवून बघितली, मी काही व्हिडिओ पण नव्हता बघितला. आणि म्हटलं की चला भोपळ्याची भाजी एवढी छान लागते तर मग काकडीची पण तशीच होईल. आणि मेन म्हणजे ह्याला शिजायला पण जास्त वेळ नाही लागत आहे. आणि आपण तर अशी कच्ची खातो ना, त्यामुळं नाही जास्त शिजली तरी पण छान लागती. आणि एकदम अशी झणझणीत मस्त काकडीची भाजी झालेली आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, खूप सोपी आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते, मला तर आवडते. बघा तुम्ही एकदा म्हणजे ख कधी जरी खाल्ली नसेल ना तर एकदा नक्की अशी ट्राय करून बघा. खूप जास्त वेळ तर नाही लागत आहे आणि लवकर होती आणि छान लागते. तर मी त्याच्यासाठी सगळी साल काढून घेतली, परत एकदा ककडे आहेत त्या छान धुवून घेतल्या. आणि आत्ता मला ही सुकी भाजी बनवायची, त्यामुळं मी थोडेसे बारीक बारीकच काप करते, कारण की टिफिनला द्यावं लागते, त्याच्यामुळं सुकी. आणि रस्सा भाजी पण आपण ह्याची बनवू शकतो, फक्त ह्याला थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकायचा, सेम अशीच, फक्त थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि पाणी थोडंसं जास्त टाकायचं. ती पण भाकरीसोबत चपातीसोबत एकदम मस्त लागती. तर आता काकड्या आहेत त्या मी छान कट करून घेतलेल्या आहेत एकदम बारीक. आणि तेल थोडंसं जास्त टाकते, कारण की बाकीचं जास्त साहित्य नव्हते टाकणार, कारण की जेव्हा आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे वापरतो तेव्हा जास्त तेल नाही टाकलं तरी चालतं, कारण की त्याचं पण तेल भरपूर सुटतं. तर बघू शकता एकदम छोटे छोटे तुकडे करून घेतले होते आणि लगेच आपल्याला ह्याला फोडणी घालायची. तर त्याच्यासाठी फक्त जिरे आणि मोहरी घालते, ह्याच्यामध्ये लसूण नाही घालत आहे.
आणि थोडीशी तेलामध्ये हळद टाकली म्हणजे कलर छान येतो. तर ककडी आहे ती लगेच टाकून दिली, कारण की तेल थोडंसं गरम झालेलं होतं. परत म्हणलं की हळ हळद आहे ती कर, त्याच्यामुळं लगेच काकडी टाकली. आणि आत्ता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. जेवढं भाजीला लागेल तेवढं टाकलं तरी चालतंय किंवा त्याच्यापेक्षा अर्धं मीठ टाकायचं. छान परतून घ्यायची, तेलामध्येच परतायची अर्धा ते एक मिनटं आणि नंतर झाकण घालून ठेवायची. म्हणजे वाफेवर ना खूप लवकर शिजते आणि लगेच जर त्याच्यामध्ये जर पाणी वगैरे टाकलं ना तर मग ती लवकर शिजत पण नाही. मी तशी पण एकदा बनवली होती की म्हटलं चला जास्त उशीर लागतोय तर आपण लगेच पाणी टाकूयात आणि शिजवूयात, तर ती उलटं निब्बर होती, तशी लवकर नाही शिजत आहे. त्याच्यामुळं तेलात तर छान परतायची. आणि मी सांगते पाण्याची गरज पण नाही आहे, बिना पाण्याची पण शिजवू शकतो. पण ह्यांचं कसं आहे, ह्यांना म्हणजे कच्ची वगैरे अशी कोणती भाजी जास्त नाही आवडत आहे. मला थोडीशी कच्ची असेल तरी आवडती, पण म्हटलं नको. मग काय केलं, एक दीड मिनटं छान परतून घेतलं, झाकण घालून ठेवलं होतं, परत परतून घेतलं. आणि आत्ता जेवढे मसाले टाकायचे आहेत आपल्याला, मी लाल तिखट टाकलं, तिखट मसाला टाकला आणि कांदा लसूण मसाला म्हणजे मी थोडासा वेगवेगळा करून ठेवला आहे, तर तो सगळा मसाला आहे तो टाकला. आणि परत काय केलं, अगदी थोडासा पाण्याचा शिपका दिला, कारण की ह्याला पाणी पण काकडी म्हणजे ताजी असेल तर पाणी ह्याच्यामध्ये भरपूर असतं. आणि मग परत दोन मिनटं झाकण घालून ठेवलं आणि परत एकदा झाकण काढल्याच्या नंतर पण छान परतून घेतलं. आणि अजून दोन तीन मिनटासाठी म्हटलं की आता झाकण घालून ठेवूयात. तर हे सकाळचं म्हटलं की घाई खूप असते, वरण भात परत त्याच्यात अळूवड्या लावल्या आणि मग लगेच पीठ भिजवायला घेतलं. वरण भात तर लावला होता अगोदरच, भाजी टाकली, आता पीठ भिजवायला घेते आणि फक्त पीठ चाळून घेऊस तरच बघू शकता इतकी मस्त भाजी शिजली. आणि तेल तर बघू शकता मस्त चटचटीत तेल पण आलेलं आहे, खूप सोपी. आणि वाटल्यास म्हणजे मी तर नाही टाकत आहे कोथिंबीर, म्हणजे आवडत असेल तर थोडीशी वरतून टाकायची. आणि भाजी बघू शकता इतकी मस्त शिजली, अगदी थोडासा पाण्याचा शिपका दिला तर जास्त पाणी पण नाही टाकलं. तर आपली भाजी झालेली आहे तयार. तर तुम्ही जर काकडीची भाजी नसताल करत ना तर नक्की एकदा करून बघा, खूप भारी लागते. अजून मी म्हटलं की एक एक दीड मिनटं अजून झाकण घालते. जेवढं आपण ना शिजत आल्याच्या नंतर पण झाकण घालून थोडं थोडं शिजवलं ना तर तेल एकदम छान सुटतं कोणत्या पण भाजीला. तर ह्याला पण मस्त छान चटचटीत तेल सुटले. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका.